तर gadchiroli मध्ये गांडली समाजाचं कुलदैवत असलेल्या येल्लम्मा देवीचा उत्सव सुरू झालाय. देवीची पारंपरिक पूजा करून हा उत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी तेलुगू वाद्य वाजवून त्यावर रात्रभर भाविक पारंपरिक नृत्य करतात. रात्रभर येल्लम्मा देवीची पूजा सुरू असते. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
gadchiroli हा जिल्हा आदिवासी व ग्रामीण जिल्हा आहे आणि gadchiroli जिल्ह्यालागत असलेल्या तेलंगणामध्ये सुद्धा अ, भरपूर प्रमाणात गांडली समाज हा पसरलेला आहे. तिकडे रेड्डी गांडली समाज या नावाने प्रसिद्ध आहे आणि gadchiroli जिल्ह्यामध्ये सुद्धा गांडली समाज भरपूर आहे. विदर्भामध्ये गांडली समाजाचा सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. त्यामध्ये अंकम्मा येल्लम्मा ही अ, त्यांची कुलदैवत जी आहे ती अ, प्रत्येक वर्षी अ, प्रत्येक समा म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रत्येक वर्षी अ, प्रत्येकाच्या घरी हा सण अ, तयार केला जातो. या ठिकाणी अ, काही आहे, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया ते काय सांगणार आहेत देवीबद्दल.
अ, विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर अ, महाराष्ट्रातील विदर्भातील gadchiroli, चंद्रपूर, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये विखुरलेला हा समाज, त्याचबरोबर महाराष्ट्रासोबतच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये विखुरलेला हा समाज, परंतु अतिशय प्रगल्भ असा असलेला समाज, परंतु हे सर्व प्रगल्भतेसोबतच आपल्या धार्मिक रीतिरिवाजासाठी त्याने आपला संपूर्ण आपले धार्मिक रीतिरिवाज जे आहे ते अत्यंत साधेपणाने जोपासलेले आहेत. याकरिताच तो सम आमचा संपूर्ण समाज हा अ, यल्लम्माच्या मातेचं कुलदैवत जे आहे त्या कुलदैवताची उपासना करण्यासाठी हा प्रसिद्ध आहे. विदर्भामध्ये विशेषतः gadchiroli, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा समाज आपल्या उपासना आपल्या कुलदैवतेची उपासना नेहमी करत असतो. याकरिताच हा धार्मिक उत्सव, अ, धार्मिक सण समारंभ या ठिकाणी आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत.
गांडली समाजाचा हा अ, अंकम्मा देवीचा जो सण आहे हा पारंपरिक आणि एकत्र येण्याचा एक सण आहे. हा अ, सण स- सायंकाळपासून चालू होतो तर रात्रभर चालतो आणि पहाटेच्या दरम्यान या कार्यक्रमाची सांगता होते. Cameraman Ganesh Manish Lakshman, N D T V Marathi, Gadchiroli.